दिवस निघाला नाही की चालला भीक मागायले. काही लाज शरम आहे की नाही तुले? आला तर आला, शेकोटी पेटून बसला म्हातारी. आई बाई, बाल्या, हे तर माझ्याच घरचं भिकारी होय.
माहिती आहे का? चहाची हॉटेल आहे का? चहाची हॉटेल बंद चालते, चहाची हॉटेल आणि चहा पिणारे.
अरे बाल्या, पाय बे, ये रहा चाल्या चाय का सेटअप. हा उलचाक रोडच्या मंदात है, पण चल जाता है भाऊ. तेको काय चाय विकने से मतलब.
अबे बावल्या, चहाचा सेटअप जरासा आला का पुढे? अरे हा अर्ध्याच्या उभा राहिला का, रोडच्या मधात आहे ना. एखादी गाडी आली तर गिराईक बी चपटे, मी बी चपटा होऊन जाईन ना, उडवतील ना आम्हाले.
अबे तर हा मागचा दुकानदार म्हणे, माया दुकानाच्या समोर नको लावू म्हणे. त्याची दुकान झाकून राहील ती. आता एवढी मोठी दुकान एवढ्या टेबलनं झाकून राहील ती बाबू त्याची. तर मग म्या म्हटलं, बाबू तू बी काय याद राखशील. मग म्या काय केलं, एक पावटी मारली, 90 पोटात आणि सेटअप रोडच्या मंदात. आता हा मागचा दुकानदार बी काही म्हणू शकत नाही, काऊन की त्याच्या दुकानासमोर नाही भाऊ. हा डायरेक्ट आता रोडवर सेटअप लावला आपण. आणि बाळ्या भाऊ, राहिलं गाड्या उरावर यायचा प्रश्न, आता आपल्या सेटअपच्या बरोबर 10 फुटाच्या समोर म्या एक बोर्ड लावलं की रस्त्याचं काम पुढे चालू आहे, तर गाडी इथंच बाजूनं दाबा आणि आमच्या हॉटेलीवर मस्त बसून चहा पिऊन जा आणि पैसे देऊन जा.
अरे बाप रे बाप, एखाद्या सरकारी माणसानं पाहिलं की यानं बोर्ड लावलं आणि पुढे काहीच काम चालू नाही आणि याचा चहाचा सेटअप बी रोडवर आहे, तर कुत्र्यावानी हाणतीन रे मले ते. लेका, काय केलं तर हे?
अबे एवढा काय भिवून राहिला? कोणी आलंच तुले विचारले तर त्याले 500ची नोट टेकून द्यायची, चुपचाप निघून जाते तो. लेका, धंदा करणं पहिले, पहिले झिलप्या झाडून राहिला. चालू कर बरं तू, मी चाललो आता, माई उतरून राहिली, मला डबल चार्जिंग घ्या लागते. आता डबल जातो आणि चार्जिंग घेऊन येतो, तोपर्यंत धंदा कर बरं तू.
गेलं उभार. अरे या बेवड्याचं काही खरं नाही. अरे बाप, हे काय लिहिलं ना? गावात वर्ल्ड फेमस बाल्या अमृततुल्य, पैसे देणाऱ्यानं चहा प्या आणि फुकट मागणाऱ्यानं घरी जा. अरे बाप, अशानं कोणतं गिराईक माझं? हे तर तोंडावर अपमान केल्यासारखं उडालं.
या हॉटेलवर कोणी आहे का नाही? अरे कुठे गेले?
अरे वा, पहिलं गिराईक हॉटेल लावले लावला बोनी. अरे हा, मीचा मीचा, थांबा थांबा, आलो आलो.
अरे दुकान सोडून इकडे तिकडे काय पाहून राहिले? धंदा करता येत नाही, धंदा काय लावता? धंद्यावर थांबा ना.
आगाऊ कायले बोलू राहिले हो? तुम्हाला काय पाहिजे सांगा. चहा पाहिजे का?
अरे मी आगाऊ कायले बोलून राहिलो तुले? मी कायले आगाऊ बोलू? तू का मा जवाई होय का नातेवाईक होय?
अरे मी जवाई नाही तुमचा, तर मग बनून घ्या मला जवाई. तुम्हाला पोरगी बिरगी आहे का सांगा, मी पटकन तयार आहे लग्न करायले. फक्त आपली एक अट आहे, हुंड्यात एक दुकान, 10 लाख रुपये, 10 तोळे सोनं, एक बुलेट, एक थार गाडी आणि अजून तुम्हाला जे द्यायचं ते तुम्ही देऊ शकता तुमच्या मनानं.
अबे झाकुसन्या, तुझ्यासारख्या चहावाल्याला पोरगी द्यायले मले का काळ्या कुत्र्यानं डसलं का? जास्तीचा टपर टपर नको करू तू. तुया चहाचा धंदा आहे तो मुकाट्यानं कर तू.
अरे मामा, मी तेच तर करू राहिलो, धंदाच करू राहिलो मी चहाचा. तुम्हीच तर जवायचा विषय काढला.
मामा? अबे मी काय तर तोया मामा? बावलीच्या चहाचा मुकडा धंदा करणं चालला मामा बिमा म्हणायले. मी काही मामा बिमा नाही तोया.
अरे बाबू, म्हशीच्या दुधात चहा आहे का?
नाही, हेल्याच्या दुधात चहा आहे, पाहिजे का?
हिल्याच्या दुधात चहा? अबे सरका बोल ना, जबान सारखी ठेवण्यात आली.
जबान सरकीच आहे माली. चहाच्या हॉटेलवर म्हशीच्या दुधात चहा राहील नाही तर का महिलेच्या दुधात चहा राहील का? काही विचारता का?
अबे तो कुटी कुटी गायच्या दुधात चहा राहते ना, म्हणून विचारतो म्हशीच्या दुधाचा वय का गायच्या दुधाचा वय? तो तर शिल्लक बोलून राहिला.
अरे भाऊ, हे लय टर्रेल वय. याच्याजवळ चहा पिल्यापेक्षा दुसरीकडे जाऊन पिया. याचं काही खरं नाही. हे काही धंदा चालवायला बसेल नाही. हे लोकायले टर्रेगिरीन बोलायसाठी बसेल ती.
तुम्हाला मामा म्हणलं तर डोक्यावर चढले का तुम्ही? तुम्हाला काय चहा पाहिजे का?
नाही रे, मले चहागी नाही पाहिजे. मले ते इथं मंगल कार्यालयावर जायचं होतं, तर त्याचा पत्ता विचारायचा होता तुले.
काहून मामा, तिथं तुमच्या मायचं लग्न व्हाय का? तिथे चालले तुम्ही मला पत्ता विचारून?
उभार्या, आता तू कानपट्ट्या खाशीन बरं, लय जास्त बोलू राहिला तू.
आता तू कानपट्ट्या खाशील, लवकर निघ इथून. तुले चहा नाही पाहिजे, काही नाही पाहिजे, फुकट फाकट मला पत्ता विचारू राहिला आणि माझ्याजवळ आलेल्या गिरायकाला बैकू राहिला, दुसरीकडे चहा पे म्हणता. अबे निघता इथून का खातात राहते तू? हा चहाची कॅटली जी आहे की नाही तो तुला उरात मारीन बरं, लवकर निघ.
अरे बाप, बोंगायला हे याच्यावर थांबायला पुरत नाही, जायला पुरते इथून.
हा बोला तुम्ही, काय पाहिजे तुम्हाला?
चहाच्या हॉटेलवर आलं तर माणूस चहाच पिन ना, चहाच मागीन ना. मी का तुला पत्ता विचारायला आलो का? चहाच पाहिजे मला.
तर मग म्या कुठं नाही म्हणलं, मी बी तुम्हाला चहा देतो ना. मी काही इथं देशी वाटेल बसेल का?
लयचा गवाळ गळा तू. तुले काही धंदा करायचा नाही असं मला वाटून राहिलं. तो पाया चहा तूच पी आणि तुलेच राहू दे. चाललो मी.
बोनीच्या टायमालाच किटकिट, कसा धंदा होईन काय माहित माया. आता गिरायकाची वाट पाहत बसा लागते वाटते. दोन गिराईक आलते, ते बी हुकेल आलते. देवा, सारखे सारखे गिराईक पाठवतो, असे हुकेल गिराईक नको पाठवू.
अरे भाऊ, हमका तुमको नमस्ते.
हा हा, नमस्ते नमस्ते, बोला काय म्हणता?
तुम्हारी चाय की होटल है क्या?
भाऊ, मी काय म्हणतो, तुम वो बाहेर गाऊन येते तो तुमको लिवने वाचने का आता नहीं क्या? क्या तुमके डोळे से तुमको दिसते नहीं क्या?
हमको हमारे डोळे से दिसते, लेकिन हम तरी भी विचारते की तुम्हारे पास चाय मिलते क्या?
याच्या बी उरात कॅटली मारा लागते वाटते. हे बी लय डोकं खाऊ राहिला. अरे मी काय म्हणतो भुऱ्या, तुमको चाय मागते क्या?
हाव हाव, हमको चाय मांगते. हम वहाँ बाहर सुनते कि तुम बाहर गाँव आने वाले को फुकट चाय पाजते.
हाव रे भुऱ्या, माया का बापाचं बारसं आहे तुला फुकट चहा पाजायले? कोणा सांगितलं रे तुले? कुठून आला रे तू?
भाऊ, मी इथुल्लाच होय, फुकटवाडीचा होय मी, फुकटवाडीचा. वहाँ से मैं आ रहा था, तिथे मैं लोकांना सांगितलं की भाऊ फुकट चहा पाजतात.
हे तिच्या माय बिन, हे तर इथूनच होय फुकटवाडीचं. मी तर याले फॉरेनर समजू राहिलो. भुऱ्या वानाच्या, तुला काय वाटलं बे? ता थोबाडलं गोर आणि केस गोल्डन होय तर तू स्वतःला का फॉरेनर समजू राहिला का बे? इथूनलाच होय ना तू फुकटवाडीचा? लवकर निघ इथून बाबू, डबल का फुकट चहा मागायला आला तर हे कॅटली चौडात घालतो.
अरे बाप, भाऊ तर गरम झाले. भाऊ गरम नका हो, गरम गरम चहा द्या, तो बी फुकट फाकट. तुमच्या लेकरा बाकरायले आशीर्वाद भेटेन माया. अरे बाप, लेकरा बाकरा? अबे बुवा रे, माया अजून लग्न नाही झालं ना. काय गोष्ट करता भाऊ, तुमचं लग्न नाही झालं? भाऊ, तुमको बगैर लगन के पोरं होतील ना, तो उनको मेरा आशीर्वाद भेटेन. मला फुकट फाकट एक कपच चहा पाजा, जास्त नाही पाहिजे. तू या मायचा पोरगा तू, थांब, तुया उरात कॅटली घालतो, तसा जाणार नाही तू. अरे बाप, भाऊ तर कॅटली घालवाले, पळा इथून.
ए पोट्या, हमाला अड्डा टा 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 टा.
मला अड्डा? भुऱ्याचा आवाज एकदम बदलला. कॅटली घ्यायसाठी पलटलो नाही तर भुऱ्याचा आवाजच चेंज झाला. अरे बाप, हे कोण आहे बे दाढेल?
पुष्पा म्हणते मेरे को, पुष्पा, पुष्पराज, मैं वाकेगा नहीं साला.
पुष्पा? अबे, तर बापाला का निरा पोट्टीचं नाव सापडलं, पुष्पा नाव ठेवायले.
पोट्टीचं नाव नाही भाऊ ते, आजकाल हेच नाव ट्रेंडिंग मध्ये चालू राहिलं. मैं वाकूंगा नहीं साला.
हो काय? जाऊ दे, जाऊ दे, असू शकते एखाद्याचं नाव पुष्पा, पुष्पी, फाष्पा, काही बी असू शकते. आजकाल काय काय बी नाव ठेवू लोक. तुम्हाला सांगतो भाऊ, 8 दिवस आधी माझ्या मित्राले पोरगी झाली, तर त्यानं त्याच्या पोरीचं नाव श्रीवल्ली ठेवलं. आता हे श्रीवल्ली नाव पहिल्यांदा ऐकलं मी, आता तुमचं नाव बी पहिल्यांदाच ऐकू राहिलो, पुष्पा.
मला काही घेणं नाही, तू ते नाव पहिल्यांदा ऐक का दुसऱ्यांदा ऐक, मी फक्त तुझ्याजवळ चहा प्यायला आलो, ते एक कडक चहा बनव.
चहा पाहिजे का तुम्हाला? चला, बोनी राहिली. मी का नाही एका मिनिटात चहा बनवतो तुम्हाला एकदम कडक बिलकुल. तुम्ही 5 मिनिटं थांबा.
भाऊ, चहा असा कडक बनव की मला का नाही झोप येऊ राहिली, तर माई झोपच उडली पाहिजे. मी वाकेंगा नहीं साला.
मग एकदम कडक चहा बनवतो, वाका बिकाचं काम नाही, आपला चहा उभ्या उभ्याच प्या लागते.
दूध ताजं वापरजो, मैं वाकेंगा नहीं साला.
अरे पुष्पा भाऊ, दूध ताजच होय, आत्ताच म्हैस आलती, तिनं स्वतः दूध काढून दिलं माझ्याजवळ. म्हणे बाबू, हे ताजं ताजं दूध वापरजो, शिळं दूध वापरू नको, ते बासं फेकून दे, आता माझ्याजवळ ते ताजं ताजं घे.
हा, आज चांगलं काम झालं, चांगलं काम झालं, मस्त चहा लागेल, दे पटकन चहा. मैं वाकेंगा नहीं साला.
हो, चहा उकळून राहिला ना, पत्ती बित्ती साखर बिकर सर्व एकदम बरोबर टाकलं. मला एक सांगा, तुमच्या गावात ते सलून गिलून नाहीत का? एवढी दाढी बिडी वाढून ठेवली तुम्ही.
अरे भाऊ, मैं जंगल में रहता आणि जंगल में सालों साल रहता, त्यातून मला इथं यायला लय टाइम लागते आणि गाडीचं पेट्रोल बी महाग झालं, तर पायी पायी आलो की पाय बी दुखतात आणि आता दाढीचे भाव बी लय वाढले, त्याच्यामुळे मी दाढी करत नाही.
जंगलात काय करता भाऊ तुम्ही? कोणत्या बिल्ल्या हाकलता जंगलात?
मी लाल चंदन विकतो म्हटलं, 1 टन का 1 करोड, सीधा गुरकन भाईले विकतो म्हटलं मी. मी वाकेंगा नहीं साला.
अरे बाप, 1 टनचा 1 करोड! मला बी एक संग जायला पुरते. हे 10-10 रुपये काही पण जमा करू चहाचे. 10 किलो चंदन जरी विकलं ना तरी 10 लाख राहिले. भाऊ, मला बी घेऊन चला तुमच्यासोबत, मी बी तुमच्या संग येतो. ते चंदन बिंदन विकायले. हे 10-10 रुपये जमा करायला मला लय जीवावर राहिलं, मला बी तुमच्या संग घेऊन चला ना.
अरे बा, एक नंबर गोष्ट केली तो. मी वाकेंगा नहीं साला. कामाले माणसंच तर पाहू राहिलो मी. 500 रुपयाच्या ऐवजी 1000 रुपये रोज द्यायला तयार आहो मी. पण लोक येऊन नाही राहिले. म्हणतात कंटोला तांदूळ फुकट भेटू राहिले, गहू फुकट भेटू राहिला, दायदाना फुकट भेटू राहिला, तेल फुकट भेटू राहिलं आणि बायकोले लाडक्या बहिणीचे पैसे भेटू राहिले, तर मग कायले कामाला लागते? आणि तू चालतं काय? चाल लवकर मग.
हो चला चला, आजपासून हा चहाचा धंदा बंद आणि चंदनचा एकाच धंदा चालू. आणि बाजारात घेऊन बसतो मी आणि असा ऐकून देत तुम्हाला फटाफट बिलकुल.
अबे झाकूस नाही ते का भातकवाय का बाजारात बसून इकायले? 10 रुपये छटाक, 10 रुपये छटाक असा ऐकशील का त्याले? अबे ते दूर समुद्रावर जा लागते, तिथं ते जहाजात गुरकन भाई असते, त्या गुरकन भाईला इकाय लागते ते, असं बाजारात घेऊन बसा लागत नाही.
अरे बरं बा, त्या गुरकन भाईला ऐकू आपण. तुम्ही म्हणसान तर गुरकन भाईला बी ऐकू आणि तुम्ही म्हणसान तर बाजारात घेऊन बसायला तयार आहो मी. मला काय फटाफट लय मोठे पैसे पाहिजे फक्त.
हा, चालतं काय तू? बरं बरं, मग मी काय म्हणतो, चहा झाला काय? चहा दे मला पहिले आणि मी चहा पितो आणि मग आपण दोघं चालले जाऊ.
आई बाई, या माणसाले मी पुऱ्या गावात पाहू राहिली आणि हे बुवार इथं आहे.
पुष्पा भाऊ, ते बाई पा बाई, ते बाई तुम्हाला काय म्हणाली वाटते.
अबे कोणती बाई, मैं वाकेंगा नाही साला, कोणी बी असू दे, चहा पियंगा साला, तू चहा दे.
ओ ताई, तुम्ही या पुष्पा भाऊलाच आवाज देऊ राहिले ना? ते पहिले चहा पितो म्हणतात आणि मग तुमच्याशी बोलतो म्हणतात. हा, थांबा 5 मिनिटं.
कोणता पुष्पा बे हेमाळ्या? मा नवरा होय ना तो.
अरे बापरे, कोण मारलं बे? अहो शांते, तू कशा आली इथं?
गांजा फुकला की पुऱ्या गावाला स्वतःला पुष्पा पुष्पा म्हणून सांगत राहता. चला घरी, तुम्हाला साखरदाणात बांधून ठेवते मी आता.
काय सांगता ताई, गंजडी बाई का हा? हा तर मला पुष्पा सांगत जाय आणि ते लाल चंदन बिलचंदन काहीतरी 1 करोड 2 करोड सांगत जाय.
अरे भाऊ, तुम्हाला काय सांगू, लय कावली या माणसाले मी. हा निरा नशा करते आणि काल रात्री यानं ते पिक्चर पाहिलं मोबाईलवर, तो पुष्पा पुष्पा काय होय तर, आणि निरा ते नशा केला आणि पुऱ्या गावात सांगा सुटू राहिला की मी पुष्पा भाऊ आहे, पुष्पा भाऊ आहे. आणि 1 कोटीचं चंदन निकलं आणि 2 कोटीचं चंदन निकलं आणि निरा फकाल्या मारत राहते. हा आमच्या घरी भाऊ संध्याकाळून जेवायची सोय नाही, तुम्हाला सांगते, माय पोरं उपाशी आहे आणि हा माणूस निरा नशेत पैसे उडवते. काय करू, काही समजून नाही राहिलं मला. या माणसाचा संसार कसा करून कसा नाही बापा.
मैं वाकेंगा नाही साला.
चला घरी, साखरदाणा आणला म्या, त्यालाच बांधून ठेवते, मग पाहते कशी हिंडता गावात तर आणि कशी ते नशा करायला जातात.
अरे बाप, हा नशेडी बी आलता. अरे कसे कसे गिराईक करू हॉटेलवर, काही धंदा करायला पुरत नाही हा चहाचा. जातो मी आता घरी आणि मग माझ्या बापाचा मायाचे बोलणे खातो आणि 2 टाइम ते कसे बोलणे खाऊन जेवण करतो आणि तसाच पडून राहतो घरात. नाही तर त्या मजनून सांगितलं की देशी ऐक तू, तर देशी धंदा करतो, तिथं तरी कमीत कमी नशेडी येतील तर पैसे देऊन जातील. तुम्ही इथलोक आले तर तुम्हाला व्हिडिओ आवडला हे मला माहित आहे, तर मग व्हिडिओले फटाफट लाईक करा. लाईक लय कमी येऊन राहिले तर फटाफट लाईक करा ना, तुमच्या दोस्ता मित्रा शेअर बी करा, म्हणजे त्याला बी खळखळून हसू द्या. आणि माझ्या चॅनलला का नाही पटापट सबस्क्राईब करा, मला का नाही पटापट सबस्क्राईब पाहिजे, तर काही करा पण ते सबस्क्राईबचं बटन दाबलंच पाहिजे. येतो मी, हा धंदा बंद, पुढचा धंदा चालू.